मन मंदिरा गजर भक्तीचा.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडिला. तुका म्हणे होता ठेवा तोया भावा सापडला, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दळाळा तुमचा अनुग्रह धलो पावन झालो चराचरी मी कडा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराची सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांग आता दंडवत. दुसरी बंधू सारजाचे चतुराणाचे आत्मजा वाक सिद्धी पाविजे सहजातीच्या चरणमजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माशी दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारत जनतया माशी दंडवत. आता नमो रंगभूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माशी दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला अज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळा नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
पुंडलिक वरदा पंढरीनाथ जगद्गुरु तुकाराम रेणुका माता की. उजळले दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडीला. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्या परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. कशा निमित्ताने कार्यक्रम जमलेल्या सर्व भाविकांना या गोष्टीची पूर्णपणे कल्पना आहे, तरी सांगणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य ठरतं. या न्यायानं श्री रेणुका देवी नागरी पतसंस्था आणि त्या पतसंस्थेच्या उद्घाटन समारंभानिमित्ताने घडवून आलेला हा कीर्तनाचा सोहळा अनेक महात्म्यांच्या उपस्थितीमध्ये पवन भारती खडेश्वरी बाबा, नाना महाराज पोखरीकर, शिवचरण महाराज, सूर्यकांतजी बाबा, अजूनही सर्व बाबांना प्रथमतः व्यासपीठावरून मनोभावे वंदन करतो. दोन्ही मृदंगाचार्य महाराजांना नमस्कार. लकडे महाराज तुम्हालाही नमस्कार. सूर्यवंशी विनयकरी, पाठीमागचे टाळकरी, छोटे साधक, इकडचे गायनाचार्य आगाव, बसलेल्यातले सर्व महाराज, काका मामा तात्या सगळे आले त्याच्यात. अशोकराव चेअरमन साहेब कुठे आहे? हा, इथले अध्यक्ष डॉक्टर विठ्ठलरावजी पवार आणि उपाध्यक्ष उगले साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांनी येऊन मला दिलेलं हे निमंत्रण आणि त्या सर्वांच्या निमंत्रणामुळे बऱ्याच वर्षानंतर जालनेकरांच्या दर्शनाचा झालेला लाभ. या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, गर्दी दर्दी, शिस्त शांतता, या सर्व गोष्टीच्या एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेली भव्यता. प्रथमतः सर्व खाली बसलेल्या मंडळीची मी स्वतः बसल्याबद्दल जाहीर माफी मागतो. याचं कारण सर्वांना माहिती नसते. माझं कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन झाल्यामुळे अजून एक महिना तेवढं पथ्ये पाळायचं आहे. पुन्हा मी उभा राहणार आहे. आपल्या क्षेत्रातली गोष्ट चालू आहे.
तेव्हा कथेची सामुग्री देह अवसानावरी पल्लोडजी एवढ्या वेळेला मला श्रोते मायबापाने समजून घेणे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अतिशय सुंदर दृष्ट लागेल असा देखना कार्यक्रम या ठिकाणी संयोजकाच्या द्वारा घडवून आला. याचं कारण अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, त्यांचे सर्व सहकारी, विश्वस्त, सचिव, कर्मचारी सर्वच्या सर्व या पतसंस्थेसाठी एका मायेची लेकरं होऊन एकत्रित आले, हे त्याचं उत्तर आहे. आणि म्हणून एखाद्या श्रीमंत बापानं, बरं का उगले बाबा, श्रीमंत बापानं लाडक्या लेकीचं लग्न ऐश्वर्यात करावं, तसा हा रेणुका पतसंस्थेचा ऐश्वर्य संपन्न कार्यक्रम आहे. भागवा भागवी नाही, काट कसर नाही. अतिशय सुंदर नियोजन केल्याबद्दल अध्यक्ष, उपाध्यक्ष, तुमचे सर्व सहकारी, संयोजक सर्वांना धन्यवाद देतोच, पण त्यांच्या विनंतीला मान देऊन आपणही मायबाप श्रोते लांबून लांबून येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं, म्हणून रेणुका पतसंस्थेच्या वतीनं श्रोते मायबापालाही धन्यवाद देतो. विठ्ठल विठ्ठल. अतिशय साऊंड सिस्टीम बरं का सोमनाथ, आमच्या जरा आमचा लाडका आहे तो, सुंदर आहे, घाबरू नको. थोडीशी विनंती करतो आणि मला माहिती आहे हो विनंतीला मान देणार आहे सगळे श्रोते. थोडंसं पुढे सरका माझ्याकडे, अर्धा फूट जरी जागा असेल पल्लोडजी सरका, लारो लारो बटणे मुंडो करो असं, हा जमलं ते आता पुढे सरका पुढे सगळे मायबाप श्रोते, आई बहिणी तुम्ही सरका, कारण संयोजकाचा नाईलाज आहे, त्यांचा अंदाज चुकला, जागा संपली, गेटवर माणसं उभे आहे, इथून दिसतंय मला सगळे. मागं पाहू नका, माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच उभे आहे का ते?
होते होते बरोबर होते, बरोबर करतो, तुम्ही काळजी करू नका, बरोबर होते सगळे. ते आमचंच ऐकतात. चेअरमन साहेब सध्या एवढंच एक क्षेत्र आहे, विनंतीला मान देतात. सरका पुढे, सरका पुढे, असं ते पाय आई बहिणी सरकल्या, सरका पुढे, सरका पुढे, ये नग ये नग नाही येते ते बरोबर, तुम्ही सरका पुढे. हे अतिपरिचयाचं बोलणं आहे. हा, सरका पुढे. विठ्ठल विठ्ठल. त्यामुळे या संस्थेला कमी पडण्याचं काही कारण नाही, कारण पतचा उलट केला तर तप होत असतं. पतला उलट करा ते तप. ज्या रेणुका मातेचं एवढं तप आहे की परशुरामासारखा वीर जिच्या पोटी जन्म घेतो, आणि ज्याची ही साधना असते, ज्याचं तप असते त्याचीच पत असते. पुन्हा तपाला उलट करा, पत कोणाची नसते, ज्याचं तप आहे त्याची पत असते. म्हणून सार्थ डाव रेणुका माता नागरी पतसंस्था, आणि त्या उद्घाटन समारंभाचा हा कार्यक्रम आहे, अतिशय देखना कार्यक्रम. मला आल्या आल्या उगले बाबांनी सांगितलं, त्यांचा आपला सगळ्यांना माहिती आहे गोंधळ्याच्या रूपानं आईसाहेबांची सेवा. इथे सगळे रेणुका मातेचे भक्त अधिक प्रमाणात मी सांगितलं. आणि अभेद तत्वज्ञान सांगणारा आपला वारकरी संप्रदाय, एवढं लक्षात घ्या. देवीकडे पाहतात जेव्हा आमचे संत, त्यांना विठ्ठल दिसतो. बरं का डॉक्टर साहेब, हे दोघंही जवळजवळ बसले, गोंधळीनं विठ्ठल, ते जमलं आता. तिकडे पहा म्हणजे तुम्हाला विठ्ठल. उगले जेव्हा तिकडे पाहतात तेव्हा त्यांना विठ्ठल दिसतो, आणि विठ्ठलराव इकडे पाहतात तेव्हा त्यांना देवी दिसते. म्हणून समन्वय आमच्या संतांनी साधलेला आहे. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाचे
कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे हो,
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे ओ.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे हो,
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाचे दाटे ओ.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटे हो,
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी ओ.
पुंडलिक देवता शोभे वाळवंटे
पुंडलिक देवता शोभे वाळवंटी
एका जनार्दनी अंबा उभे कर ठेवणे कटीव.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटीव.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणे कटीव.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवणी कटीव.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा.
बोला, बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा. उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.